ती प्रेमात करा. आज अर्जित होईल तर उद्या 100% गुलाल होईल. आणि बैल त्यांनी टाकली असतील तरी एकमेकाला पैरे द्या. आमच्यासारखे तर आम्ही तर लगेच पैरेला हो बोलतो, घ्या बाबा तरी गाडी आमची झाली तरी पुढच्या अड्ड्यात आपलं बैल पळू. असे प्रेमाने गाडी केला, भांडण नका करू, तरच आपला बैलगाडी क्षेत्र पुढे जाईल.
बरोबर. पाखऱ्या म्हणून मागच्या सीझनला आम्ही पलताना बघितला, आता त्याचं नियोजन कसं काय?
आता त्याचं नियोजन 9 तारखेला दिसेलच. 9 तारखेला फॉर्च्युनर गाडीला घाटावर पळलेलंच बैल.
मग किती गुलाला झाली आजचा धरून?
आताच धरून तर माझा अंदाज आहे की प्रत्येक अड्ड्यात 2 तरी 12-13 गुलाल झाले मुंबईला. आता घ्या कोणाकडून तर उसाटणावाल्यांकडून घ्या, असे तुम्ही नियम ठेवा कडक, नाही तर 3-3 घंटे बैल पकडून राहायला लागतात. पण आजचा नियम आहे एकच नंबर नियम आहे.
बरोबर. मंडळी, समोर तुम्ही बघू शकता आपले सर्वांचे लाडके प्रसिद्ध गाडा मालक रंजीत दादा म्हात्रे सोनारपाडा यांचा आज घरचा साज पळालेला उसाटणे मैदानामध्ये आपण विचारू. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज घरचा साज पळवला, त्याच्याविषयी सांगा ना थोडीशी माहिती द्या.
घरचा साथ तर माझा स्वतःचाच आहे, दोन्ही बैल आणि गाडी मी दोन्ही साईडून खेळतो, पण एकच नंबर गाडी पळते माझी. आतापर्यंत तर माझा गेल्या वर्षीपासून गाडी मला तर वाटत नाही खाली याच अड्ड्यात एकच अड्ड्यात गाडी पडलेली आहे, बाकी कंपल्सरी गुलालातच गाडी आहे. जाऊ त्या मैदानात गुलाल आहेच.
आज गाडी कशी जमली त्याच्याविषयी माहिती द्या ना.
आज गाडी तर आम्हाला त्यांनी विचारायला आले, कुठली तर होती आपल्याला आंबिवलीवाले आम्हाला विचारायला आले, आम्ही बैला बघितली, आम्हाला पटली, आम्ही गाडी खेळलो त्यांच्याशी.
बरोबर
आणि आमचा उसाटण्या फाटीत तर 100% गुलाल होतोच आणि आज पण बैलांच्या आशीर्वादाने 100% गुलाल झाला.
बरोबर. आता भरपूर दिवसानंतर गुलाल होतंय, आपली मुलाखत होते, तर बैलांची नावं सांगा ना.
बैल शंभू आणि रॉकेट.
शंभू आणि रॉकेट.
रॉकेट.
आणि अजून आपल्या दावणीला एक चांगला असा बैल पाखऱ्या म्हणून मागच्या सीझनला आम्ही पलताना बघितला, आता त्याचं नियोजन कसं काय?
आता त्याचं नियोजन 9 तारखेला दिसेलच. 9 तारखेला फॉर्च्युनर गाडीला घाटावर पळलेलंच बैल नियोजन झालंय.
नियोजन झालंय का? बरोबर आहे. आणि जे आज गाडी पळवली तुमची घरची गाडी, ड्रायव्हर कोणाला बसवला?
ड्रायव्हर गणपत ड्रायव्हर पोसरीचा.
पोसरी. आणि मला वाटतं नामांकित ड्रायव्हर म्हणून त्यांची ओळख पण आहे.
तो ड्रायव्हर तर आमचा म्हणजे बैलांवर अति जीव आहे त्याचा, आणि त्या ड्रायव्हरचं सांगायचं तेवढं कमीच आहे, कारण की कुठली गाडी ते आमचा म्हणजे मी तर बैल घेतलं तेव्हापासून तर गणपत ड्रायव्हर, आवी ड्रायव्हर आणि जास्तच करून तर गणपत ड्रायव्हरच आहे, आणि एखाद्या वेळी धर्माला असतं गाडीवर.
बरोबर आहे. आता किती दिवसानंतर जोड काढलाय हा का पळतोय कंटिन्यू?
आता कंपल्सरी मुंबईला गुलाला तर कुठल्या मैदानात असं नाही गाडी पळायला, कंपल्सरी गुलाल आहेच.
कंपल्सरी म्हणजे जी पावसाळ्यात मैदानं झाली त्याच्यामध्ये पण पळवली का?
पावसाळ्यापासून आता तर मला अंदाज आहे का मी दिवाळीपासून बैल घरी आहेत तिथपासून, आणि दिवाळीच्या अगोदर पाटगावला मैदान झाले पावसाळ्यात, तिथं पण गाडी सलग गुलाला ते, आणि दिवाळीच्या नंतर पण सलग गुलाला ते गाडी.
मग किती गुलाला झाली आजचा धरून
आताच धरून तर माझा अंदाज आहे की प्रत्येक अड्ड्यात 2 तरी 12-13 गुलाल झाले मुंबईला आतापर्यंत चालू सीझनला.
चालू सीझनला? बरोबर आहे. आणि मग आयोजकांविषयी काय बोलाल, कारण कुठेतरी बघा सराव करण्यासाठी आपल्याला मैदानं पाहिजे असतात, पण ते गुलालासाठी पण आपल्याला भेटून जातात पावसाळ्यामध्ये.
पावसाळा आयोजक तर प्रत्येक अड्ड्यात तर चांगलेच आहेत, आणि उसाटणे जे आयोजक बोलावं तर बाल्यादाचा आमचा घरचे संबंध आहेत, आणि त्या आयोजकला आज तर त्यांनी तो नियम ठेवलाय 10-10 गाड्या सोडवून एकच नंबर आहे, आणि सर्व अड्डेवाल्यांना घेण्यासारखं आहे. कारण की घ्या कोणाकडून तर उसाटणावाल्यांकडून घ्या, असे तुम्ही नियम ठेवा कडक, नाही तर 3-3 घंटे बैल पकडून राहायला लागतात. पण आजचा नियम आहे एकच नंबर नियम आहे.
बरोबर. आणि कुठेतरी कालच आपल्या चॅनलवर मुलाखत त्यांची पडली होती की हे नियम आम्ही कायम लागू ठेवणार आहे आणि प्रत्येकाने आयोजकांनी नियम घेतले पाहिजे, तसं तुमचं म्हणणं आहे, काय बोलायला अजून?
ते आयोजकांनी सरमारून उसाटकरांना उसाटण्याचे आपल्या बाल्यादा आहेत कमिटीला मिळून आणि आपले बैलगाडा संघटना आहेत, सर्वांना मिळून ते नियम आज ते उसाटण्या मैदानात लागू झाले, ते नियम 100% लागू करावा हीच अपेक्षा आहे बैलगाडा मालक माझ्याकडून.
बरोबर. आता मागे एक मैदान आपला होणार होता उंबरवेलचा, तिथं पण एक काही नवीन नियम आलेला होता, पट्टी सुट्टीला पट्टी होता, तो नियम कसा वाटला होता तुम्हाला?
तो पण नियम एक नंबर आहे, कारण की खालून गाडी तेवढी गती लागते, काही शॉर्ट मैदानात बैल पळतात, काही लांबून पळतात, पण खालून तर पट्टीवरनं तर बैल सोडली सर्वांसाठी, तर चांगलेच नियम आहेत ते पण.
बरोबर आहे. आणि मला वाटतं या सीझनला आता जसं तुमची बघतो मी काय पहिलीच मुलाखत होतं, खूप चांगला खेळ चाललाय मुंबईला आता आणि असंच चालू राहावा, काय वाटतं तुम्हाला?
असंच तर देवाच्या कृपेने तर मी तर बोलतो असाच खेळ सारखा चालूच राहावा. आणि सर्व गाडा मालकांना सांगतो का शर्यत ही प्रेमात करा, आज अर्जित होईल तर उद्या 100% गुलाल होईल. आणि बैल त्यांनी टाकली असतील तरी एकमेकाला पैरे द्या, आमच्यासारखे तर आम्ही तर लगेच पैरेला हो बोलतो, घ्या बाबा तरी गाडी आमची झाली तरी पुढच्या अड्ड्यात आपलं बैल पळू, असे प्रेमाने गाडी खेळा, भांडणं नका करू, तरच आपला बैलगाडी क्षेत्र पुढे जाईल.
बरोबर बरोबर. आणि कुठेतरी आता तो खेळ दिसतोय पण.
तो तर खेळ 100% आहे, सर्व गाड्या मालक समजून घेतात आणि खाली पण दादा भाऊ करतच राहतात का आडी मारचं शिवी गाडी कोणाला होत नाहीये.
बरोबर
ते आपले मुंबईचे गाडा मालक आहेत, यांच्यासारखे गाडा मालक कुठेच भेटणार नाही.
बरोबर बरोबर. आणि जसं आता तुम्ही सांगितलं की या मैदानाला खाली खूप चांगला नियम होता, कुठेतरी आयोजक स्वतः उभे होते प्रवीण दादा बघा. आणि आता तुम्ही आज गाडा मालकांनी पण उपस्थिती दाखवली मैदानाची शोभा वाढवण्यासाठी, काय बोला सर्व गाडा मालकांविषयी?
गाडा मालक तर सर्व ठिकाणी जातातच आणि मैदानात तेवढी घेतात, त्यांना सहकार्य गाडा मालकाचं आहेत, कारण की मैदानच नाही ठेवली तर गाडा मालक बैल पळवतील कुठे?
बरोबर
पहिली गोष्ट गाडा मालकांनीच मैदानवाल्यांना सपोर्ट करावा सर्वांनी, हीच माझी विनंती आहे गाडा मालक होऊन पण.
बरोबर.
आणि असं सपोर्ट करा की ते अड्डा ठेवतात त्यांना पूर्ण पूर्ण मजा येईल अड्डा ठेवायला, असं नियोजन करू द्या त्यांना.
तर बरोबर. आज जोडीविषयी काय बोलाल, कारण आज 10-12 गुलालाचं मानकरी होत आहे, कुठेतरी आता चर्चा चालू असेल जोडीची, काय बोलाल?
जोडीची तर चर्चा माझ्या बैलांची तर प्रत्येक वर्षी आहेच, नाही अशी नाहीये, पण या गाडीने मला म्हणजे एवढी आशा ठेवली, त्या गाडीने माझी पूर्ण पूर्ण साथ देते, कारण की पोरं पण एवढी मेहनत घेतात. जास्त करून सांगू तर देवा, कारण की तो माझा मित्रच आहे, पण लांबून आहे, दोस्ती झाली आमची, पण एवढा बैलांवर जीवापासून प्रेम आहे, बैला भरण्यापासून सगळ्या गोष्टी, आणि बैला आणणार काय करणार तो काम सोडून पण बैलांची मेहनत घेणार. दुसरा माझा भाऊ आहे प्रतीक, त्याचा तर अति जीव सकाळपासून तो गोट्यात असते, गुरे असते, जाडे असते, पपुदा आहे, हे सर्व माझा ग्रुप आहे, माझा पोरगा आहे, मेवण्याची मुलं आहेत, सर्व म्हणजे जीवापासून प्रेम करणार. आज माझा मित्र आलाय बाबू शेठ, योगेश शेठ उगले, कारण की त्याचा तर एवढा सपोर्ट आहे आम्हाला बैलामध्ये का बैलगाडी क्षेत्रात दोष भेटावा, तर सिन्नरमध्ये योगेश शेठ सारखा दोष भेटावा आम्हाला. खूप छान म्हणजे बैल आणा नेण्यापासून सर्व मेहनत त्याची असते आणि खर्चाचा तर टायगर आहे तो, त्याचे तर आम्ही धन्यवाद मानतो युट्यूब मार्गे.
बरोबर आहे
असंच आमच्यावर प्रेम ठेवा आणि अशाच बैलांवर प्रेम ठेवा.
बरोबर आहे. आणि आता कसं काय असेल पुढचं नियोजन करायचं, तुम्ही सांगितलं पाखरे 9 तारखेला पळणार आहे, त्यानंतर मुंबईला येणार का तो?
हो, 9 तारखेनंतर माझी घरचीच गाडी पळेल.
माने
हा, शक्यतो तर मी तर जास्त करून कोणाची पैरा घेतच नाही मुंबईला, आणि माझी तर पैरे तर मुश्किलमध्ये मी देतो, आणि घरची गाडी म्हणजे 100% माझी गुलालातच आहे.
घरचीच गाडी पळेल. बरोबर. याच्या मागचं कारण आता तुम्ही सांगितलं की मी जास्त करून माझी स्वतःचीच गाडी पळवतो, मग
कारण म्हणजे कसं आहे, मला माझ्या बैलांवर हे सपोर्ट आहे मला बैलांचा आणि बैलांवर मला पूर्ण जानकारी आहे का माझी गाडी होईल. आणि माझी पोरं पण सांगतात सर्वजण मिळून का आपण आपली घरचीच गाडी पळू, आपला कमी पळू दे हरू दे, आपलीच घरची गाडी पळू.
म्हणजे कुठेतरी अभ्यास पण कामी येत होतो की आपण गाडी पाळल्यानंतर आपण बघतो कशी गाडी पळाली, त्यानुसार पैरा कसा करायचा तो पण अभ्यास केला जातो.
पैरा दादा तर मला भरपूर येतात. आता त्या दिवशी पण मी रविदाच्या बैलात माझा बैल टाकला, देसाईच्या रवी शेठच्या बैलात, ती पण गाडी पाटगावला गाडी फोडून पळवली मी. माझी एक गाडी झाली, आमचे भाऊजी आले बैल द्या, मी दिला रविदाला बैल, ती पण गाडी त्याच्या मनासारखी झाली, लय खुश झाला.
बरोबर आहे. आजचा गुलाल घेतला, मला वाटतं खूप चांगला गुलाल घेतला. पुढं कंटिन्यू असंच गुलाल घेत राहावा आणि आपल्या मुंबईचं नाव असंच उंचावत नेत राहावं. माझ्याकडून तुम्हाला कायम शुभेच्छा असतील.
धन्यवाद.